अडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील cidco झोन क्रमांक 6 या ठिकाणी आहोत आणि आज डॉक्टर साहित्यरत्न annabhausathe यांच्या 104व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी अभिवादनपर या ठिकाणी कार्यक्रम ठेवला होता. या ठिकाणी अतिशय उत्साहात cidco झोन क्रमांक या ठिकाणी साहित्यरत्न डॉक्टर annabhausathe यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. त्यानिमित्त या ठिकाणी सहाय्यक आयुक्त संभाजी माधवराव काष्टेवाड अभिवादनपर घेतलेले या ठिकाणी दोन शब्द. सर, काय सांगाल?
मी संभाजी माधवराव काष्टेवाड, क्षेत्रीय अधिकारी, क्षेत्रीय कार्यालय क्रमांक 6 cidco नांदेड. आज लोकशाहीर annabhausathe यांच्या 104व्या जयंतीनिमित्त annabhausathe यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. annabhausathe यांनी शोषित, वंचित, गरीब, कामगार यांच्यासाठी पूर्ण जीवन वेचलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत. लोकांनी या कादंबरीचा आणि याचा आदर्श घेऊन पुढे जीवनामध्ये आपल्याला त्यांच्याप्रमाणे चांगल्या प्रकारे कार्य करून.
या ठिकाणी कार्यालय अधीक्षक विलास गजभारे आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल?
आज या ठिकाणी श्री काष्टेवाड साहेब सहाय्यक आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी साहित्यरत्न annabhausathe यांची 104वी जयंती साजरी केलेली आहे. त्या निमित्ताने त्यांना या ठिकाणी आम्ही अभिवादन केलेलं आहे. या महामानवाला आम्ही अभिवादन करत असताना त्यांच्या ज्या कादंबऱ्या आहेत, ज्याच्यामध्ये फकीरा आहे, माझी मैना आहे, अशा काही भरपूर आहेत की आपण ती गणना करू शकत नाही, एवढ्या मोठ्या कादंबऱ्या आहेत. annabhausathe यांनी शाळा केवळ 1.5 दिवस शिकलेली आहे आणि त्या या 1.5 दिवसाच्या शाळेमध्ये शिकून त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणावर ग्रंथसंपदा निर्माण केलेली आहे आणि त्यांची आज ही ग्रंथसंपदा विद्यापीठामध्ये अभ्यासाला असून त्या ग्रंथसंपदेवर विद्यार्थी PhD करत आहेत. अनेक लोकांनी, अनेक विद्यार्थ्यांनी डॉक्टरेट मिळवलेली आहे. अशा महामानवाला या ठिकाणी अभिवादन करतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत प्रकाश दर्शनी आहेत. काय सांगाल?
साहित्य सम्राट लोकशाहीर annabhausathe यांच्या 104व्या जयंतीनिमित्त cidco झोन येथे विनम्र अभिवादनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता आज. आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी श्री क्षेत्रीय अधिकारी संभाजीराव माधवराव काष्टेवार साहेब यांच्या हस्ते पुष्प अर्पण करण्यात आले. तसेच विलासदादा गजभारे हे पण उपस्थित आहेत. सर्व समाज बांधवांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो. जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
या ठिकाणी आपल्यासोबत संभाजी पाटील दरेगावकर आहेत. सर,
मी संभाजी पाटील दरेगावकर, रक्तक्रांतीचा संपादक आहे आणि प्रजासत्ताक समाजवादी भारत पार्टीचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे. या ठिकाणी शाहीर annabhausathe यांची 104वी जयंती साजरी होत आहे, आम्ही करत आहोत आणि त्यांना सर्वांनी मिळून विनम्र अभिवादन केलेलं आहे आणि त्यांच्या ग्रंथाला, त्यांच्या साहित्याला मी सुद्धा विनम्र अभिवादन करतो आणि मी आपली रजा घेतो.
खरोखर या ठिकाणी अतिशय कमी दिवस शाळा शिकलेला माणूस देखील आज या ठिकाणी त्यांचे पुस्तक जे आहे ते या ठिकाणी आज विद्यापीठामध्ये चाललेले आहेत. विद्यापीठात लोक डिग्री घेत आहेत विद्यार्थी. त्यांच्या चरणी आमच्या CM news परिवाराकडून देखील लक्ष लक्ष शुभेच्छा आणि अभिवादन. धन्यवाद.
अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.